यांनी पण इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे आतापर्यंत साहेबांचे आमचे जे शिंदे साहेब आहे त्यांच्या तें, आदेशानुसार आतापर्यंत जी युती झाली आपली त्या युती धर्म आम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांनी पार पाडलेला आहे आणि आता इथून पुढे जी इलेक्शन होती महानगरपालिकेची त्यासाठी आम्हाला संधी मिळावी हीच विनंती आमची राहील पक्ष शेषणकडे आणि प्रभागामध्ये प्रभाग नंबर क्रमांक पाच आतापर्यंत जो प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तो खूप छान प्रतिसाद आहे जेणेकरून आमचा विजय हा निश्चितच आहे आणि शिंदे साहेबांनी आता जे काम केले पूर्ण महाराष्ट्रभर तर त्याचा रिझल्ट आम्हाला दिसतोय जेव्हा आम्ही प्रचारात लोकांशी जेव्हा संवाद साधतो ना त्यावेळेस साहेबांबद्दल लोकांची खूप तळमळ आहे आणि त्यांच्या उमेदवाराला प्रतिसाद लोक द्यायला तयार आहे बाजू काय आतापर्यंत जे ग्राउंड लेवलला आम्ही काम करत आम्ही आम्ही सगळे शिवसैनिक प्रत्येक वेळेस तीन वर्षापासून आम्ही प्रत्येक सामाजिक समस्या लोकांच्या ज्या आमच्यापर्यंत येतात त्या आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न पण करत आलोय बऱ्याच गोष्टींना यश आलेले आहे आणि वडगाव शरीकरांनी ते पाहिलेलं आहे किती मध्ये मागतात वडगाव शहरी मतदारसंघामध्ये एकूण सहा प्रभाग येतात त्यामध्ये मी पाचमध्ये इच्छुक आहेत माझे काही मित्र सहकारी आहेत ते तीनमध्ये आहेत काही पाचमध्ये पण आहेत दोन मध्ये पण आहेत पण आमची कॉमन भूमिका राहील की कुणाला जरी हे भेटलं तर आम्ही एकमेकांसाठी काम करायला तयार आहोत नागरिकांकडनं आता आम्ही जे प्रत्यक्षात बघतो ना आता स्वतः आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन आमची इच्छुक उमेदवारीची जी माहिती देतोय किंवा पत्रक वाटतोय त्यातून आम्हाला असं जाणवत था की खास करून ज्या महिला आहेत महिला वर्ग शिंदे साहेबांच्या कामावरती अत्यंत खुश आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला बघायला भेटतोय आणि तो आपल्याला निवडणुकीत आतापर्यंत लोकसभेला पण झाला त्याचा इफेक्ट विधानसभेला झाला आणि साजिकच आता महानगरपालिकेला पण तो होईलच लाडकी बहिणी बहीण आमच्या पाठीशी साहेब आतापर्यंत प्रत्येकाला न्याय प्रामाणिकपणे देत आले आमचा निरोप फक्त त्यांच्यापर्यंत गेला की तो शंभर टक्के त्याच्यातून आउटपुट येईनच आजपर्यंत शिंदे साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद दिली आजपर्यंत पण आता याच्या पुढे पण शिंदे साहेब आमचा आम्हाला ताकद शिंदे साहेब साहेबांची एवढी क्रेज आहे महिलांमध्ये साहेब आज ऍक्च्युली जे लोक जे म्हणतात की मायुतीचं आता धनुष्यबाणुन धनुष्यबाणला मतदान आम्हाला करायचं आहे धनुष्यबाण लोकांना मतदान करायचं आहे आणि शिंदे साहेबांनी गोरगरिबांसाठी एवढे कार्य केलेले आहे आणि आम्ही साहेबांकडून अपेक्षा केलेली आहे आणि साहेब आम्हाला नाही देतील उमेदवार कोणी असून द्या हे सर्वसामान्य घरातला शिवसैनिक सुद्धा असेल तो आमचा उमेदवार असेल त्यांना निवडून येईल ताकद आम्ही करणारे फक्त आमची मागणी इथे शिवसेनेचा उमेदवार इथं खूप असला पाहिजे